कोल्हापूरची कन्या आणि प्रथितयश अभिनेत्री श्वेता कामत यांची मुख्य भूमिका असलेला हॅलो कदम हा चित्रपट 22 ऑगस्टपासून काही जिल्ह्यात प्रदर्शित झाला आहे. कोल्हापुरात 12 सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होत असून कोल्हापूरकरांनी या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा असं आवाहन अभिनेत्री श्वेता कामत यांनी केलं. कोल्हापुरातील विद्यापीठ हायस्कूलमध्ये झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
कोल्हापूरची कन्या आणि अभिनेत्री श्वेता कामत या विद्यापीठ हायस्कूलच्या माजी विद्यार्थिनी आहेत. त्यांची मुख्य नायिका असलेला हॅलो कदम हा मराठी चित्रपट 22 ऑगस्टपासून काही चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. या चित्रपटाबाबत माहिती देण्यासाठी विद्यापीठ हायस्कूलमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कामत यांनी चित्रपटाबाबत माहिती दिली. रहस्यमय कथानक असलेला हा सिनेमा सलग 2 आठवडे हाऊसफुल सुरू आहे. येत्या 12 सप्टेंबरला कोल्हापूरसह महाराष्ट्रातील प्रमुख चित्रपटगृहात हा चित्रपट प्रदर्शित होतोय. या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक आकाश डावखरे तर निर्माते संतोष सायकर असून संगीत गुरुनाथ यांचा आहे. चित्रपटात श्वेता यांच्यासोबत अभिनेता अधीश पायगुडे आणि सूरज सोमवंशी यांच्या मुख्य भूमिका असल्याचं कामत यांनी सांगितलं. कोल्हापूरच्या रसिकांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा आणि आशीर्वाद द्यावेत असं आवाहन श्वेता कामत यांनी केलंय. यावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.